शांतता भारता विस्तारण्यासाठी शरद पवारांची गरज आहे असं मार्गदर्शन उज्जुळ्यांनी मला केलं नाटात हल्ली <laughs> दोन तीन भास त्यांची फार छान झाली <laughs> <laughs> बारा उत्तर साध्या दिवशी गेले होते आणि बऱ्याच गोष्टी होते त्याच्या आधी ते वीजला गेले होते 自転車に作業をかかすは死んでる。けどにしのわ、人わ死ぬまで、手に負わないで死ぬはであっさりてくれ。そっちで来てくれ。あいつは手に入れて、私を見せる。あんたの場所に乗って、そのターンをたたむに,に、うどんでそっちかき。彼らは私のことで、うどんの幸せ。 म्हणजे कधी आले त्याला एक तास म्हणजे एक तास हो म्हणजे ते जायचंच नाही म्हणजे असे ते काय म्हणजे ते आले आणि त्यांनी काही गोष्टी मला सांगितल्या की या या गोष्टी केल्या पाहिजे तरच महाराष्ट्राचं हित आहे महाराष्ट्राचं हिता जर दुरुस्त करायचं असेल तर तुम्ही अशा येण्याची आवश्यकता आहे त्यांची भूमिका अशी होती की त्या एका नसल्याने गेलो नाही मी किंवा आणखी आमचे सहकारी गेलो नाही आणि त्याची कारणं दोन होती ही बैठक मुख्यमंत्र्यांनी बोलवली आमच्या वाचनं असं आलं की मुख्यमंत्र्यांनी त्यांची सहकारी वीज जिल्ह्यामध्ये वीज का जालना जालना जिल्ह्यामध्ये केली होती 私たのとらでちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、たちは、うたちは、私たちは、私たら,ら、るあそそは、私たちちで。私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、 त्यांचा एक संयुक्त कार्यक्रम मी पाहिला तुम्ही कदाचित छापलेला होता त्यामुळे माहीत होतं याचा अर्थ काहीतरी त्यांचा डायलॉग होता तो आम्हाला माहीत नव्हता दुसऱ्या बाजूला ओबीसीच्या संदर्भात भूमिका मांडणारे एका देसानी त्या ठिकाणी उपोषण केलं होतं त्यांच्या उपोषण सोडायला राज्य सरकारचे चारपास वंशी ही त्या ठिकाणी गेली होते त्यांचं त्यांचं काय बोलणं जायला माहिती नाही तुम्ही छापलं नाही आणि त्यामुळे त्यांच्यातला सुसंवाद आम्हाला माहीत होत आमचं त्याच्यातल्या नीतीनं न जाण्याचं कारण एकच होतं की यातल्या दोघांशी सत्ताधारी वर्षाचे लोक बोलतात एक दयांजे फार्सांशी बोलतात एक ओबीसीवाल्यांच्याशी बोलतात आणि दोघांच्यातले काही लोक बाहेर येऊन काही उंची उंची विधानं करतात पण त्यांचा प्रत्यक्ष डायलॉग काय झाला प्रस्ताव काय होता हे ना कबिनिटला माहिती ना आम्हाला माहिती आणि म्हणून आम्ही असं ठरवलं जोपर्यंत दरांजी फासांना काय कमिटमेंट सरकारने केलेल्या आहेत त्याचं वास्तू तिथं अफरपुरी येत नाही आणि दुसऱ्या बाजूने पूर्ण सींना जे काही कमिटमेंट केलेले आहेत त्याचं फॅक्शन शिक्षा अफे येत नाही तो फेल जाऊन चर्चा करण्यात नाही ही माहिती आधी त्यांनी आम्हाला दिली तर त्याचा विचार करू शकतो त्यांनी चाळीस पन्नास लोकांच्या तुम्ही संसोभात मांडावं असं काहीतरी सुचवल्याचं वाचलं आम्हाला ते काही योग्य वाटत नाही आणि दुसरी गोष्ट असे की हा काय आहे त्यांचा विरोधकांनी त्यांचं मत द्यावं हे निर्णय घ्यायचा अधिकार यांचा सुसंभात त्यांनी साधला आणि विरोधकांनी आमचा विचार काय तो फैल्यांदा साठावा त्याचा आम्ही निर्णय घेऊ ही भूमिका सौंदरपणाची शांतपणाची नव्हती एवढं सांगितलं आता उजवला भुजवळांनी तीच गोष्ट सांगितली की झालं गेल्या शोधून द्या आणि यत्नाचा मार्ग महाराष्ट्र बघेल नाहीतर महाराष्ट्रामध्ये वाद वादचे आता स्पष्ट सांगायचं म्हणजे या लोकांनी जी वक्तव्य केली

या सगळ्या गोष्टीच्या गोष्टीच्यामध्ये जे कोणी होते चर्चेला म्हणजे सरकारच्या वतीनं त्याच्यात मुख्यमंत्री होते उजुवर होते देवेंद्र फडणवीस होते अजित पवार होते आणि आणखीन काही लोक होते आता या सगळ्या लोकांनी ती बैठक घेतली त्यातला काय निर्णय घेते हे आम्हाला कोणाला माहिती नव्हते आणि आम्हा लोकांना बाजूला ठेवून हे सगळे निर्णय じゅん。あさ、シャンチャーさんはそうでしたね。さっき、シャンチャーさんはそうでしたね。あさ、マジでしょ。うずわいにわらっている。いぶつけにあさって。いんたもね、シャンチさん、ウベア、ミニシテのサンギテックは、クワンでやったの、ファッション、フでッつョン、ファッション、ファッン、ファッション、ファッション、ファッショファッション、ファッション、ファッション、ファッシ कोणत्या गोष्टीची तुम्ही पूर्तता केली किंवा करणार आहात हे त्यांना आणि माहिती त्यांना सांगावं आणि ओबीसीला त्यांच्या हिताची जखणूक करण्याच्या दृष्टीनं जी काळजी घेणं आवश्यकता आहे त्याही संबंधीची जी काही तुम्ही कमिशन केलीची व्यवस्था केली त्याची माहिती ही तुम्ही आमच्याफ सादर करा जरूर याच्यातून काही चांगलं निघत असेल त्याला तुमच्या चोरीचे धोरण दृष्टिकोन या सगळ्या गोष्टी विसरून तुझं जायला हरकत नाही आज शांततेची गरज आहे याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही